सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे हे मुख्य आरोपी आहेत. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुद्दाम त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करताय. त्यांनी पोलीस आणि तपास यंत्रणेलाही या विषयाला फुलस्टॉप देण्याचा गुप्त आदेश दिलेत, असा खळबळजनक आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलाय.
मी परवाही तेच सांगितलं, आज पण तेच सांगतो की त्याचं ते मुख्य कार्यालय आणि तिथं बैठक होती म्हणजे पहिली खंडणी मागायला जा, नाही ऐकलं तर खून करा अशीच तिथं बैठक झालेली आणि त्याचं ते मुख्य कार्यालय, तिथून सगळा कारभार चालवत होता आणि तिथूनच एक नंबरचा आरोपी सगळ्या कार्यकर्त्यांचे कामं धनंजय मुंडेच्या वतीनंच करत होता. दुसरी बैठक त्यांची कोणत्या तरी हॉटेलवर झाली आणि नंतर खून झाला. म्हणजे कट पहिला 120 बल लागला पाहिजे धनंजय मुंडेवरती, पहिला कट खुनाचा तिथून रचला गेलेला आहे, हे सिद्ध आहे. आणि याच्याही पुढचं सांगायचं ठरलं तर तपास यंत्रणेजवळ पुरावे आहेत, पूर्ण पुरावे आहेत. फक्त सिग्नल फडणवीस साहेबाकडून मिळत नाही, त्यांनी तिथं फुलस्टॉप लावायचं सांगितलं आहे, थांबायचं सांगितलं आहे. त्यामुळे तपास यंत्रणा हदवल्यात. जर फडणवीस साहेबांनी मनावर घेतलं तर धनंजय मुंडे उद्या सकाळी तुम्हाला 302 मध्ये जेलला दिसतोय. पण फडणवीस साहेबांनी गुंड वाचू नये. एक दिवस तुमच्या जिल्ह्यातल्या पक्षातल्या पक्ष, जिल्ह्यातला जो पक्ष आहे त्या आमदाराच्या पुढे सुद्धा धनंजय मुंडे संकट म्हणून असेल आणि राज्यात तुमच्या पुढे सुद्धा धनंजय मुंडे संकट म्हणून असेल, हे लक्षात ठेवा. तुम्ही वाचू नका, कारण गोरगरीब लेकरांची इतकी क्रूर हत्या केली, अतिक्रूर हत्या केली.